Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
मान तालुक्यात एम एस सी आय टीच्या पंचविसाव्या वर्धापन दिनानिमित्त दुर्ग संस्कृती कार्यशाळा व छायाचित्रांचं प्रदर्शन. mkcl चे मान तालुक्यातील अधिकृत प्रशिक्षण केंद्र इन्फोटेक कॉम्प्युटर एज्युकेशन दहिवडी व जळगावच्या गोखलेज ॲडव्हान्स्ड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमानं मान तालुक्यातील दहिवडी येथील रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालय इथं दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी व कैलासवासी आबासाहेब पोळ शिक्षण प्रसारक सेवा मंडळ मार्डी भालवडी माध्यमिक विद्यालय भालवडी तालुका मान जिल्हा सातारा इथं दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्ग संस्कृतीतील कार्यसंस्कृती या विषयावर शिक्षकांसाठी कार्यशाळा आणि विद्यार्थ्यांसाठी क्लिकच्या कथा या गड किल्ल्यांच्या छायाचित्रांच्या प्रदर्शनाची मेजवानी अनुभवायला मिळणार आहे. दुर्ग संस्कृतीतून कार्यसंस्कृती हा विषय अल्पावधीतच लोकप्रिय झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे महत्वाचे किल्ले आपल्याला आजच्या काळातील दिशादर्शक ठरतात आणि महाराजांच्या शाश्वत विचारातून कार्यसंस्कृती भक्कम करण्यासाठी मिळणारी प्रेरणा याविषयी गतीचे संचालक देवदत्त गोखले हे संवाद साधणार आहे. स्वराज्यातल्या मुख्य किल्ल्यांचे वास्तुशास्त्र, बांधकाम पद्धती, ऐतिहासिक मोहिमा यातून आजच्या कार्यसंस्कृतीसाठी उपयुक्त असलेले विविध पैलू या कार्यशाळेत उदाहरणासह सांगितले जाणार आहे. तसेच गतीच्या संचालिका रश्मी गोखले यांनी किल्ल्यांच्या टिपलेल्या छायाचित्रांचं प्रदर्शनही यावेळी आयोजित करण्यात येणार आहे. यामध्ये किल्ल्यांच्या विविध वास्तू, जलसाठे आणि वैशिष्ट्य या छायाचित्रांच्या माध्यमातून उलगडतील. तसेच या प्रत्येक छायाचित्राची थोडक्यात माहिती क्लिकच्या कथा या अनोख्या सेशनच्या माध्यमातून सांगण्यात येणार आहे. दुर्गप्रेमींसाठी हा दुग्ध शर्करा योग असणार आहे. या सुवर्ण संधीचा फायदा विद्यार्थी, पालक, शिक्षक यांनी घ्यावा असं आवाहन कैलासवासी आबासाहेब पोळ शिक्षण प्रसारक सेवा मंडळ मार्डीचे अध्यक्ष डॉक्टर संदीप दादा पोळ, रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य श्री खाडे सर, इन्फोटेक कॉम्प्युटरचे संचालक प्रदीप जाधव यांनी केलंय.